आज बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने माननीय नामदेवरावजी घोरपडे कामगार नेते यांच्या मार्गदर्शनानुसार बिजापुरी डेअरी या ठिकाणी आमचे आंदोलन चालू आहे. आम्हाला एवढ्या लांबून भूम तालुक्यातून यायचं म्हणलं तर अडीचशे तीनशे किलोमीटर आहे सर. आम्ही तीनशे किलोमीटरहून ही सातवी वेळेस आहे. या ठिकाणी आमच्या थोडक्या मागण्या होत्या, त्या मागण्या मान्य करण्यासाठी व मागण्या देण्यासाठी आम्ही लेटर पॅडवर या कंपनीच्या समोर आलो, परंतु तो आमच्याकडे पुरावा आहे. कंपनीनं आमच्याकडून कसल्याही प्रकारचं नोटीस घेतलं नाही, म्हणून गेल्या वेळेस आम्ही आंदोलन कॅन्सल केलं. नंतर काही मनाई आदेश वगैरे होता, मग तुमचं ऐकलं, आम्ही आंदोलन कॅन्सल केलं. आमचं आठ दिवसानंतर काय करा म्हणलं, थोडाफार आमच्या मागण्या मान्य करा अशी विनंती केली. आम्ही त्यांना पोस्टाने निवेदन दिलं, ते सुद्धा त्यांनी निवेदन घेतलं नाही. आणि कृष्णा चव्हाण हे आमच्या भूम युनिट येथे एम I D C मध्ये तीन वर्षापूर्वीपासून काम करत होते. त्यांना कुठल्याच प्रकारची कसल्याही प्रकारची त्यांनी माहिती न देता जाणून बुजून त्यांना कामावून काढलंय असं आम्हाला वाटतंय. तरी साहेबांनी त्या कृष्णा चव्हाणचं बीकॉम झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, परंतु परिस्थिती बेकार असल्यामुळं तो कामगार म्हणून दूध उचलायचं काम त्या कंपनीमध्ये इमानदारीनं करत होता. परंतु त्यांच्या त्यांच्या कंपनीतल्या त्या कर्मचाऱ्यांचा काय कृष्णा चव्हाण दात असेल, काय असेल काय असेल, त्यांची दुश्मनी असेल किंवा कृष्णा चव्हाणला कंपनीमध्ये काय चाललंय काय नाही माहीत झालं असेल. तो मागासवर्गीयचा आहे, मातंग समाजाचा आहे, त्याला जाणून बुजून, आमचं असं म्हणणं आहे, जाणून बुजून त्या कंपनीनं कृष्णा चव्हाणला कामावून काढलेला आहे. तर त्या कृष्णा चव्हाणला त्याच्या शिक्षणानुसार, कृष्णा चव्हाणचं शिक्षण आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, मागासवर्गीयचा आहे, त्या शिक्षणानुसार त्या कृष्णा चव्हाणला त्वरित कामात कामावर घेण्यात यावे ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे आमची काय आहे, या कंपनीमध्ये काय कर्मचारी काम करत असतील, चार वर्षापूर्वी त्यांना तीच पेमेंट होतं, थोडंफार वाढलं असेल. आमचं म्हणणं आहे महागाई भत्त्यानुसार त्यांना दहा टक्के पेमेंट वाढवण्यात यावे. जर कृष्णा चव्हाण आरोप होतो की बाबा कृष्णा चव्हाण दारू पिऊन आला होता म्हणून त्याला कामावून काढला, बरं तुमच्या कंपनीकडे मशीन आहे का दारू तपासायची, काय व्यसन करून आलाय? त्या कंपनीनं ऑफिसच्या रोज जाता त्या सर्व कंप कर्मचाऱ्यांचं त्यांनी तपासणी करावी आरोग्य, आमचं काही चुकीचं नाही. दिवाळी बोनस देण्यात यावा. एखादा कर्मचारी त्याच्या घरामध्ये कोण आजारी वगैरे असेल, काय असेल, ऍक्सिडेंट होत असेल तर त्यांना एस I card देण्यात यावे, दिवाळी बोनस देण्यात यावा. किंवा एखादा कर्मचारी कामावून पडला, काही कमी जास्त झालं, त्याला विमा उतरून त्यांचं कार्ड देण्यात यावा. अशा आमच्या मागण्या आहेत. आमच्या काही जास्त मागण्या नाही. आम्ही आलो, आज उन्हात बसलो, आम्हाला यायला वेळ झाला. आमची परिस्थिती कामगार संघटना आहे काय, तरी साहेबांनी आमच्या ज्या मागण्या आहेत सरांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवावा, त्यांनी थोडंफार काहीतरी आम्हाला लिहून द्यावा, तर आम्ही आंदोलन स्थगित करतो. जर नाही लिहून दिलं तरी आम्ही याच्यापेक्षाही कृष्णा चव्हाणला न्याय नाही भेटला आणि इतर आमच्या काही मागण्या मान्य नाही झाल्या तर याच्या पुढेही आम्ही आंदोलन, उग्र आंदोलन करू. किंवा कृष्णा चव्हाणचं तर असं म्हणणं आहे की मला जर कामावर नाही घेतलं तर तो आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही, असं कृष्णा चव्हाणचं म्हणणं आहे. आणि हे म्हणणं आम्ही शासनाला कळवलेलं आहे आणि तुमच्या मार्फत हे आमचं म्हणणं तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवावा आणि त्यांनी आमच्या मागण्या मान्य करावा, अशी मी संघटनेच्या वतीने दोन शब्द बोलत आहे. बहुउद्देशीय कामगार संघटनेचा नामदेव घोरपडे आगे बढो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आमच्या मागण्या मान्य करा.
विजय असो. विजय असो.
विजापुरी डेअरीचा मुर्दाबाद मुर्दाबाद.
त्याला बोलू का? बोलू का?
मी जी मी बोललोय.